पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री सावंत यांच्या प्रचारानिमित्त पंढरपुरातील संतपेठ भागात माजी आमदार रमेशजी कदम साहेब यांची जाहीर सभा आज संपन्न झाली यावेळी बोलताना श्री रमेशजी कदम साहेब काय म्हणाले ते पहा सुरुवातीला पंढरपूरच्या या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतो ज्यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आपण उपस्थित आहोत ते माझे सहकारी तरुण सहकारी मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अनिल दादा सावंत या ठिकाणच्या व्यासपीठावर जे सर्वात ज्येष्ठ आहेत ज्यांचा जास्त अनुभव आहे ते माझे नगराध्यक्ष सन्मान्य दादाजी भोसले शिवसेनेचे सन्मान्य पदाधिकारी रवीजी मोळे अमरजी सूर्यवंशी रुद्राजी सावंत रवी सावंत व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य नगरसेवक सन्मान्य पदाधिकारी उपस्थित तरुण सहकारी बंधू भगिनीनो आणि मित्रांनो मित्रांनो राजकारणामधनं मिळालेली सत्ता ही खऱ्या अर्थाने गरिबांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठीच वापरली पाहिजे अशा पद्धतीची स्वच्छ आणि स्पष्ट स्वच्चा भूमिका घेऊन या ठिकाणचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार श्री अनिल दादा सावंत या ठिकाणी या संबंध पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मतांचा जोगवा मागत आपल्या सर्वांना फिरताना दिसत आहे शेवटी राजकारणामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळतेच असं नाही परंतु राजकारणामध मिळालेली संधीचं सोनं करायचं असेल तर ज्या गरीब लोकांच्या मतावर ज्या गरीब जनतेच्या विश्वासावर आपण आमदार होतो खासदार होतो मंत्री होतो त्या गरीबांचे प्रश्न सोडवण्यासाठी ती सत्ता वापरली पाहिजे अशा पद्धतीची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका घेऊन राजकारणामध्ये आम्ही सगळे सहकारी काम करत असतो दो दोन हजार चौदा साली माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संधी दिली आणि दोन हजार चौदा साली मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेला आपण या पावणे तीन लाख लोकांचं मतदार प्रतिनिधित्व करतोय तर या पावणे तीन लाख लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत अशा पद्धतीचा विश्वास त्यांना देण्यासाठी आपण मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीची योजना आपण मोळमध्ये त्या ठिकाणी सुरू केली काल अनिलदादा सावंत साहेबांशी माझ एका प्रचार सभेच्या निमित्ताने बोलणं झालं त्यामुळे दादांच्या संकल्पनेमधून सुद्धा ही योजना समोर आली ते बोलत असताना म्हटले की रमेश भाऊ उद्या जर या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणाने मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ता हो अशा पद्धतीची अभिनव योजना ही मी स्वतःच्या स्वखर्चात राबवेन अशा पद्धतीचा विश्वास आणि अशा पद्धतीचा विचार त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याशी चर्चा करताना बोलून दाखवला शेवटी जे जे उमेदवार आपल्यासमोर आहेत जे जे उमेदवार आपल्यासमोर मतं मागण्यासाठी येतात त्या त्या उमेदवाराची विजन त्या त्या उमेदवाराचा विचार आणि त्या उमेदवाराचा संकल्प या सर्व गोष्टी आपल्याला तपासून बघायच्या आहेत अनिल सावंत यांनी भैरवनाथ शुगर फॅक्टरीच्या माध्यमातन या मतदारसंघामध्ये सहकारी संस्थेच्या माध्यमातन शुगर फॅक्टरीच्या माध्यमातन तरुण सहकारी कार्यकर्त्यांना रोजगार देण्याचं काम केलं त्यांना जिथे जिथे जशी जशी मिळेल तशी तशी त्यांनी त्या समाजातल्या वर्गाला त्या त्या घटकाला आर्थिक मदत देण्याचं काम केलं सुरुवातीला काम करून दाखवलं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अधिकृत उमेदवारी मिळवली आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणस माणसाच्या चिन्हावर आज ते ही निवडणूक लढत आहेत शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करून आपल्याला पुढे जायचं असतं त्यामुळे अनिल दादा सावंत असतील त्यांचे सर्व सहकारी असतील हे सर्व सरकारी ऐंशी टक्के समाज करण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या समोर उभे आहेत आज या ठिकाणी येत असताना मला माझ्या काही तरुण सरकारी मित्रांनी सांगितलं की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीयांची वस्ती आहे त्यांच्या देखील अने, अनेक अनेक प्रॉब्लेम्स आहेत अनेक समस्या आहेत मग पाण्याची पाण्याचे प्रॉब्लेम असतील रस्त्याचे प्रॉब्लेम असतील या ठिकाणच्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल म्हणजे अशा अशा अनेक बेसिक समस्या आजही या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांना भेडसावत आहेत जाणवत आहेत या ठिकाणचे विद्यमान आमदार सांगतात की मी तीन साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी विकास कामासाठी ती आणलाय तीन साडेतीन हजार कोटी कशाला म्हणतात जर एवढा मोठा निधी जर मत दे या मतदारसंघात आला असेल तर निश्चितपणाने पुन्हा त्यांना निवडणूक लढण्याची प्रचारात मतं मागण्याची गरज नाही घरी बसून देखील ते निवडून येऊ शकतात परंतु या सगळ्या योजना केवळ कागदावर आहेत हे सगळे तीन साडेतीन हजार कोटी रुपयाचे आकडे हे केवळ कागदावरचे आकडे आहेत त्यामुळे या पुढच्या काळामध्ये एक विजन असलेला नेता एक विजन असलेला कार्यकर्ता आपल्याला आमदार म्हणून निवडून द्यायचा आहे आणि तो विजन असलेला कार्यकर्ता हा अनिल दादा सावंत साहेबांच्या रूपात आपल्या सर्वांसमोर उभा आहे या ठिकाणी महातन समाजाचं देखील मोठ्या प्रमाणावर पॉप्युलेशन आहे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मतदार असल्याचं मला सांगण्यात आलं ज्यावेळेला अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी संधी दिली त्या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपण ते महामंडळ घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्या महामंडळाच्या माध्यमात ज्या जाचाकाठी होत्या त्या जाचाकाठी आपण बाजूला केला आणि सहज सहज आणि सहज अशा पद्धतीने कर्ज हे या समाजाच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्यामुळे आपल्या सर्व सहकार्यांना या समाजाचा घटक म्हणून या वर्गाचा एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सर्व तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी माता भगिनी अनिल दादा सावंत साहेबांच्या मागे आपण सर्वांनी ठामपणे उभं राहायचंय कुठल्याही पद्धतीची वाई न करता आपण खऱ्या अर्थाने अनिल दादा सावंत साहेबांच्या मागे सर्वांनी उभं राहायचंय आणि अनिल दादा सावंत साहेबांची जी निशाणी आहे तुताही वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून अनिल दादा सावंत साहेबांसारखा एक तरुण खोदकरू विजय असणारा कार्यकर्ता या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे अशा पद्धतीची विनंती अशा पद्धतीचं आवाहन या सभेच्या निमित्तानं आपल्याला करतो